सर्व बांधवांना अत्यंत महत्त्वाचा संदेश द्यायचा. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये खळबळ माजलेली आहे अवघ्या 2 मिनिटामध्ये, परंतु आता ती सर्व माहिती डीजी भाऊ देतील. डीजी भाऊ.
जय शिवराय बांधवांनो, आत्ताच बीडमध्ये जे आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील एका हार्ट केअर हॉस्पिटलमध्ये होते. त्या ठिकाणाहून पाटील लिफ्टमधून खाली येताना लिफ्ट आदळली. तर सगळ्यांचे फोन येतात की पाटलांची तब्येत कशी आहे, पाटलांना काही झालं आहे का? तर मित्रांनो, लिफ्ट आदळली हे खरं आहे. मनोज दादा एकदम ठीक सुखरूप आहेत. लिफ्टमधून दादांना बाहेर काढलं आहे आणि दादा व्यवस्थित सुखरूप पुढच्या प्रवासाला, पुढच्या नियोजन ठिकाणी म्हणजे कार्यक्रमाला मनोज दादा निघालेले आहेत. सर्व काही ठीक आहे, काळजी करण्याचं काही कारण नाही आहे.
हे तर खरं तर अखंड महाराष्ट्राचं प्रेम पाटलांच्या पाठीमागं आहेच. म्हणूनच जे काही हानी होणार होती ती टळलेली आहे. आणि सर्व समाज बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगायचे, काळजी करू नका, दादाची तब्येत ठीक आहे आणि दादा पुढच्या दौऱ्यासाठी गेलेले आहेत.
आपल्या सगळ्यांचा असो आशीर्वाद, सर्व देवांचा आणि सर्व समाजाचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलासोबत आहे. त्यामुळं पाटलांना काही होऊच शकत नाही. पण सगळ्यांचे खूप फोन येत आहे म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. सर्वांसाठी सांगतोय, मनोज दादा एकदम व्यवस्थित सुखरूप आहेत.
धन्यवाद.
धन्यवाद.